रेल्वे डब्याला आग लागल्याची अफवा ऐकून जीव वाचवण्यासाठी चेन ओढली आणि रेल्वे गाडी थांबली. प्रवाशांनी बाहेर उड्या मारल्या, पण दुसऱ्या ट्रॅकवर एकशे तेरा किलोमीटर प्रति तास एवढ्या वेगानं समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं प्रवाशांना चिरडलं. या भयंकर अपघातानंतर कुणाचे हात, कुणाचे पाय, तर कुणाचे अर्धे धड रेल्वेच्या ट्रॅकवर पडलेले होते. तर जखमी झालेले प्रवासी होत असलेल्या वेदनांमुळे किंचाळत होते. ही दृश्य पाहून इतर प्रवाशांच्या काळजाचा अक्षरशः थरकाप उडाला होता. बुधवारी सायंकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात अतिशय भीषण रेल्वे अपघात झाला, ज्यात आतापर्यंत तेरा प्रवाशांचे मृतदेह सापडले असून अकरा प्रवासी जखमी झालेत. त्यातील तीन जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर जळगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. आग लागल्याची अफवा कुणी पसरवली? दुसऱ्या ट्रॅकवर समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं ब्रेक दाबला, हॉर्न वाजवला, तरीही एवढा मोठा अपघात कसा झाला? ती एक गोष्ट वेळेत झाली असती तर जीव वाचले असते, असं प्रवासी आता का म्हणतायत? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtrabhumi. गाडी क्रमांक बारा त्रेपन्न तीन pushpak express लखनौहून मुंबईकडे असा प्रवास करत होती. जळगावपासून जवळच असलेल्या माहेजी आणि परधाडे या स्थानकादरम्यान गाडी थांबली. गाडी का थांबली तर रेल्वे इंजिन लगतच्या सेकंड क्लास डब्यात एका चहावाल्यानं आग लागल्याची अफवा पसरवली. त्यामुळं जीव वाचवण्यासाठी एका प्रवाशानं रेल्वे डब्यातील आपत्कालीन चेन खेचून गाडी थांबवली. आग लागली, पळा पळा असं प्रवासी ओरडायला लागले. एकच गोंधळ उडाला आणि जो तो डब्याच्या खाली उतरण्यासाठी धडपड करू लागला. जवळपास चाळीस जणांनी बाजूच्या ट्रॅकवर उड्या मारल्या, पण त्याच ट्रॅकवर समोरून वेगाने येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं त्यातील कित्येकांना चिरडलं, तर काही जण आपला जीव वाचवण्यात यशस्वी झाले. आपत्कालीन साखळी ओढल्यावर पुष्पक एक्सप्रेसच्या लोको पायलटनं नियमानुसार रेल्वे गाडीचा फ्लॅशर लाईट चालू केला. समोरच्या रेल्वे गाडीतला फ्लॅशर पाहताच कर्नाटक एक्सप्रेसच्या लोको पायलटनं आपत्कालीन ब्रेक कार्यान्वित केले आणि हॉर्नही वाजवला. परंतु या ठिकाणी माहेजी व परधाडे गावांदरम्यान भोला नदी व त्यावर पूल आहे. ट्रॅकच्या दुसऱ्या बाजूला खोलगट भाग व झाडी आहे. त्याच ठिकाणी अतिशय अरुंद वळण देखील आहे. समोरून रेल्वे येत असेल तरी रेल्वे वळल्याशिवाय दिसत नाही. सोबतच गाडी थांबवण्यासाठीचे अंतरही कमी असल्यानं ब्रेक दाबूनही योग्य वेळी गाडी थांबू शकली नाही. कर्नाटक एक्सप्रेस जवळ आल्यानंतर प्रवाशांना दिसली आणि दूर जाण्यास संधी मिळाली नाही.
जे थोडे बाजूला गेले त्यांनी पुलावरून उड्या मारल्या, ते वाचले. ज्यांना ती संधी मिळाली नाही ते मात्र चिरडले गेले. थांबली, पण तोपर्यंत अनेक जणांचे मृतदेह रेल्वे रुळावर पडले होते. मृतदेहांमध्ये प्रामुख्यानं नेपाळ आणि उत्तर प्रदेशातील कामगार असल्याची माहिती समोर आली आहे. कर्नाटक एक्सप्रेसच्या लोको पायलटने प्रवाशांना वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलं. गाडी येत असल्यानं पाहून अनेक प्रवासी रुळाच्या बाजूला गेले, मात्र काही प्रवासी घाबरले आणि त्यांना दुसरीकडे जाता आलं नाही. अपघाताची बातमी समजताच आजूबाजूच्या गावातून हजारो नागरिक मदतीसाठी धावून आले. जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळ गाठलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसमधून शोक संदेश पाठवून घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं. तसंच मृताच्या वारसांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची तातडीची मदत जाहीर केली आहे. मंत्री गिरीश महाजन, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्यात मदत केली. रेल्वे खात्यातर्फे गंभीर जखमींना पाच ते पन्नास हजार पर्यंत इतकी आर्थिक मदतही करण्यात आली आहे. मात्र रेल्वे दोन तास लेट नसती तर जीव वाचले असते अशा प्रतिक्रिया आता समोर येत आहेत. कारण पुष्पक एक्सप्रेस आपल्या निर्धारित वेळेपेक्षा दोन तास उशिराने धावत होती, तर कर्नाटक एक्सप्रेस अठ्ठावीस मिनिटे उशिराने धावत होती. या दोन्ही ट्रेन वेळेवर धावत असत्या तर चाळीसगाव पासून पुढे असलेल्या हिरापूर स्टेशन जवळ त्यांनी एकमेकांना ओलांडलं असतं आणि हा भीषण अपघात टळला असता. दरम्यान या अपघाताची आता सी आर एस ही उच्चस्तरीय चौकशी होणार असून मुंबई येथील मुख्य सुरक्षा आयुक्त आज गुरुवारपासून ही चौकशी सुरू करतील. त्यात प्रामुख्यानं अपघाताचे मूळ कारण आणि त्यात दोष कुणाचा आहे याचा शोध घेतला जाईल. सोबतच इंजिन लगतच्या डब्यात एका चहावाल्यानं रेल्वेला आग लागल्याची अफवा पसरवली होती. त्या चहावाल्याचा शोध देखील पोलीस घेत आहेत. चहावाल्याने अशी अफवा का पसरवली? मुळात हा काही घातपात घडवण्याचा प्रयत्न होता का? जर तो चहावाला पोलिसांच्या ताब्यात आला तर या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. एकंदरीत या भीषण रेल्वे अपघाताची माहिती घेतल्यानंतर यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.